नमस्कार प्रेक्षकांनो, nashibvan ह्या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की इथे ही श्राद्ध घालत असते गिरिजाच्या आईबाबांचं, म्हणजे अंगद आणि देवकीचं. नकळतपणे गिरिजा तिथे पोचते आणि तिच्या हातून पिंडदान होतं आणि त्यांच्या पिंडीला कावळा शिवतो. हे बघून आता ही खूप खुश झालेली असते, कारण एकवीस वर्षानंतर हे सगळं घडलेलं असतं. इकडे नागराज हा रुद्रप्रतापच्या आईला धमकी देत असतो. तो म्हणत असतो की जर चिरंजीवांना हे सगळं कळलं, आपलं सिक्रेट कळलं, तर त्याच्या नरडीचा घोट घेईल मी, असं तो डायरेक्ट म्हणतो. आता ही फार घाबरून गेलेली असते आणि हिला आता त्याला काही सांगता येणार नाही आहे, म्हणजे रुद्रप्रतापला, तिच्या मुलाला. पुढच्या सीनमध्ये नागराजच्या बहिणीची एंट्री झालेली आहे प्रेक्षकांनो. आणि ती जेव्हा येत असते तेव्हा तिच्या गाडीने गिरिजाचा जो छोटा भाऊ असतो सोनू, त्याच्या अंगावरती चिखल उडतं. आता गिरिजा हे बघून खूप चिडते. ती बघते कोणी चिखल उडवलाय आणि इतकी जोरात ओरडते, ए अशी ओरडते, एकदम फार एकदम मस्त ओरडलेली आहे ती इथे, म्हणजे चांगलीच तिने हिला हे केलेलं आहे, म्हणजे धडा शिकवलेला आहे. मी म्हटलं होतं ना की गिरिजा अशी जिस जितकी साधी सोपी सरळ दिसते तशी नाही आहे, म्हणजे आहे ती पण जशांसोबत तसं, आणि तसंही आजकाल असंच असायला हवं. ती फार चिडलेली असते त्याच्या आत्यावर. तेवढ्यात रुद्रप्रतापची आत्या खाली उतरते गाडीतून आणि म्हणते की नशीब समज चिखलच उडवलाय, ह्याला नाही उडवलं. हे ऐकून गिरिजा फार चिडते आणि बहुतेक तिनेही तिच्या अंगावर चिखल उडवलेला आहे. आता ती घरी आल्यावर रुद्रप्रताप हे सगळं बघतो आणि म्हणतो की कोणी केलं हे, कोणत्या मुलीने केलं हे, आणि तेवढं तिला दाखवलेलं आहे. आता बघूया रुद्रप्रताप याचा बदला गिरिजाकडून घेतो की नाही, आणि रुद्रला हे कळेल का की हे सगळं काही गिरिजाने केलेलं आहे आणि तो ह्याची शिक्षा गिरिजाला देईल की नाही, हे बघण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.